नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच थर्ड टेट डे 2 शिफ्ट क्रमांक 3ला माझा नुकताच पेपर झालेला आहे आणि या पेपरमध्ये काय काय आलं होतं तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत आणि जे ॲक्च्युअल आलं होतं तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ हा किंचितसा मोठा होईल, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. आणि सर्वात महत्त्वाचं, जे काही सध्या सोशल मीडियावर वातावरण चालू आहे त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, कारण त्याच्यावर खूप फुगवून सांगितलं जात आहे. असो, आता हे थोडंसं नवीन चॅनल आहे, त्यामुळं तुम्ही थोडासा चांगला सपोर्ट कराल अशी माझी आशा आहे आणि ती तुम्ही निराशा करणार नाहीत याची मला शाश्वती आहे. असो, आता आपण आपल्या विषयाकडे वळू. नुकताच काल माझा थर्ड टेटचा आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा पेपर झाला, जो की थर्ड शिफ्टला होता, डे 2ला. मग आता या परीक्षेमध्ये काय आलं होतं ते सर्वच्या सर्व मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगतो. हे पहा, सर्वप्रथम आपण रिझनिंगपासून सुरू करू, म्हणजे बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ता ही जवळजवळ 100 मार्कासाठी आलेली होती. आता हे बुद्धिमत्तेचे 100 मार्क कोणते आहेत ते सर्वच्या सर्व मी सांगतो. पहिल्यांदा होते पझल 2. आता पझल ह्या 2 होत्या आणि त्याही 10 मार्काला होत्या. मग आता याच्यामधली एक पझल एकदम सोपी आणि एक पझल खूपच अवघड. त्याच्यातली पहिली पझल होती डेवाली. डेवाली 1 ते 2 ते 2.5 मिनिटामध्ये सगळं जिकडं तिकडं होणार होती. पण जे काही मंथवाली होती, मंथ म्हणजे जानेवारी, मार्च, एप्रिल असे रँडम मंथ द्यायचे. मग त्याचे महिना असतो ना 30चा, 31चा, 28चा, तसं ते टाकून मग ते काही 8 नंबर हे दिलेले, 8 व्यक्ती दिलेले होते, त्यांची पझल बसवायची होती. पण ही इतकी क्लिष्ट होती, याच्यामध्ये उल्लेख फक्त 5 व्यक्तींचा केलेला होता, बाकी 3 व्यक्ती तिथं नव्हत्या आणि त्या बसवायला खूप दमछाक होत होती, ती अवघड होती. हे झाले पझल. पझलचे 2 प्रकार आले होते, एक डेवाली सोपी आणि दुसरी मंथवाली, ती अवघड होती. रियालिटी ही आहे, कारण मला सुद्धा ही पझल सोडवायला सुरुवातीला 3 प्रयत्न केले, 3 प्रयत्नामध्ये आली नाही, मी वैतागून गेलो आणि शेवटच्या 5 मिनिटामध्ये एकदा ट्राय मारावं म्हणलं, मग त्यावेळेस कुठे ही पझल जमली. त्यानंतर आहे सिटिंग अरेंजमेंट. सिटिंग अरेंजमेंटसुद्धा 2 आल्या होत्या, त्याच्यातली एक सिटिंग अरेंजमेंट एकदम सोपी, म्हणजे जी काही लिनियर आहे उत्तरेकडे बघतात किंवा दक्षिणेकडे बघतात, मला उत्तरेकडे बघणारी आली होती. आणि त्यातलाच पहिला शब्द होता की डी हा कुठल्या तरी कोपऱ्याला बसतो. त्यामुळं पझल सोडवायला खूप सोपं पडलं. एका मिनिटामध्ये ती पझल होऊन गेली आणि एका मिनिटामध्ये प्रश्न सॉल्व्ह झाले. ही पझल सोपी होती, म्हणजे आपलं ही सिटिंग अरेंजमेंट सोपी होती. पण दुसरी सिटिंग अरेंजमेंट ही डोक्याचा भुगा करणारी होती. वर्तुळाकार सिटिंग अरेंजमेंट होती, पण त्या वर्तुळाकार सिटिंग अरेंजमेंटचे पॉसिबिलिटी हे 2 2 3 3 4 4 पॉसिबिलिटी तयार होत होत्या. म्हणजे नुसतं एकदा वर्तुळ काढून आपली ती सिटिंग अरेंजमेंट बसत नव्हती, त्याला अल्टरनेट दुसरी काढावी लागत होती, दुसरी काढली की तिसरी काढावी लागत होती. मग जे काही म्हणतायत ना एकदम चिंदी चिंदी सोप्या सोप्या येतात, तसं नाही आहे. वस्तुस्थिती ही आहे. दोन पझल आल्या, एक पझल सोपी, एक पझल अवघड. दोन सिटिंग अरेंजमेंट आल्या, एक सिटिंग अरेंजमेंट एकदम सोपी, दुसरी सिटिंग अरेंजमेंट वेळ खायला लावणारे असे होते. म्हणजे सिटिंग अरेंजमेंटचे 10 मार्क, पझलचे 10 मार्क, हे झाले 20 मार्क. त्यानंतर इनइक्वॅलिटी टॉपिक आला होता, एकदम सोपा. आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आयदर ऑर नायदर नॉरचे असतात ना, ते ह्याच्यामध्ये तसली सिस्टीम नाही आहे. डायरेक्ट एकदम सोपे सोपे आहेत, त्यामुळं ह्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडू शकतात. त्यानंतर आहे सिलॉलिझम. मग हा सिलॉलिझमसुद्धा 5 मार्काला आला होता आणि हा इतका सोपा आहे, पण परीक्षेमध्ये गेल्यानंतर तितकाच अवघड होऊन बसतो. कारण का, त्याचे जे ते मराठी भाषांतर करून दिलेले आहेत ते अक्षरशः समजतच नाहीत, समजत नाहीत म्हणजे समजत नाहीत. आणि तिथं परीक्षेमध्ये गेल्यानंतर काय होतं, आपण जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटवरून आपण आकृती काढण्याच्या ऐवजी जे काही कन्क्लुजन दिलेले आहे त्याच्यावरून आकृती काढायला जातो. ही तर अशा चुका होऊ शकतात, झालेल्या आहेत, माझ्यासोबतसुद्धा तसं झालं होतं. पण तुम्ही सिलॉजिझम हा टॉपिक सोडवताना लगातार 5 प्रश्न येतात, ते सोडवताना इंग्लिशमधले पाहून सोडवलेले कधीही चांगले राहतील. त्यानंतर आहे अल्फा न्यूमरिक. आता हे अल्फा न्यूमरिक 10 मार्क आलेलं होतं, त्याच्यामध्ये 5-5 मार्काचे 2 सेट होते, रँडम होते, एक इकडं एक पुन्हा नंतर मध्येच. आता ह्याच्यामधला पहिला सेट होता वर्डचा, म्हणजे मॅट कॅट पॅट असे हे दिलेले होते. मग त्याच्याकडून डावीकडून उजवीकडे ह्याची अदलाबदल केली, हे असा 5 मार्काचा एक सेट होता. त्यानंतर मिक्स एक सेट होता, म्हणजे त्याच्यामध्ये आपले अक्षर असायचे, शब्द असायचे, मग पुन्हा मध्ये त्याच्यामध्ये नंबर असायचे, मग पुन्हा त्याच्यामध्ये कोड असायचे. हे असली एक अल्फा न्यूमेरिक होती, म्हणजे हे 10 मार्क होते. त्यानंतर आहे कोडिंग डिकोडिंग. आता कोडिंग डिकोडिंग 5 मार्काला होतं, पण हे खूप क्लिष्ट होती, लवकरात लवकर सुटण्यासारखी नाही आहे. ह्याच्यासाठी सगळ्यात सोपा उपाय आहे जी काही कोडिंग डिकोडिंग दिलेली आहे, म्हणजे आता समजा my name is Akshay, her name is dash dash, हे असले काय दिलेले असेल त्याचे कोडवर दिलेले असतात ना, ते कागदावर लिहूनच एकदम व्यवस्थित पाहून सोडवलेले परवडतात. जर तुम्ही PCवर पाहून एक एक कोड जर डिकोड करत असाल 100% चुकण्याची शक्यता आहे, कारण मी डायरेक्ट कॉम्प्युटरवर पाहून सुरू म्हणजे प्रॅक्टिस केली होती, पण ज्यावेळेस ॲक्च्युअल तिथं गेलो होतो तर खूप हे होत होतं, कारण स्क्रीन असते एवढी एवढी, तिथं खूप फिरवल्यासारखं होतं आणि ह्याच्यासाठी वेळ खाणारी कोडिंग डिकोडिंग आहे. दिसायला 5 मार्क आहेत, इझी असते, पण तिथं काही ठिकाणी शब्द असे आहेत. आता लिस्ट लास्ट असा शब्द होता, लिस्ट एक आला होता, लास्ट एक शब्द आला होता, मग ह्याच्यामधला कोड कुणाला काय आहे ते लवकर लक्षात येत नाही, कारण आपण बघण्याच्या ओघामध्ये काय जातो, लिस्ट आणि लास्ट एक सारखाच वाटतं आणि तिथं वरती लिस्ट होतं, खाली लास्ट होतं, पर्यायसुद्धा GS GS सारखे होते, पण ते कोड दुसऱ्या ह्याला होते. थोडंसं किचकट कोडिंग डिकोडिंग होती, ती 5 मार्काला होती. त्याच्यानंतर आपले ABCDवर आधारित होते, म्हणजे अल्फाबेट सिरीजवर, म्हणजे अक्षरमाला असते ना, त्याच्यावर आधारित 5 मार्काचं होतं. एकदम सोपं, 2 2चा गॅप, 3 3चा गॅप, पुन्हा 3 5 7 9 11, मग पुन्हा वर्गावर आधारित अशा प्रकारचं अल्फाबेटचे 5 मार्काचं होतं. त्यानंतर ब्लड रिलेशन 5 मार्काला होतं. 5 मार्काला म्हणजे त्याच्यामध्ये एक ब्लड रिलेशन 3 मार्काला विचारली होती. ब्लड रिलेशनचा आपल्याला डायग्राम काढायला इतका सोपा जातो, इतका सोपा जातो, पण त्याच्यामधले प्रश्न दिलेले जे आहेत ते प्रश्न हुडकून सोडवता येत नाही आहेत. असे 3 मार्काला होते. डायग्राम काढायलाच आपले 2 ते 3 मिनिट जातात. डायग्राम एकदम मराठीमधून दिलेले आहेत. ए हा त्याचा बी मुलगा आहे, बायको आहे, पुतणी आहे, असले एकदम साधं सरळ. पण जे काही प्रश्नामध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये नेफ्यू आहे, सिस्टर इन लॉ आहे, असे दिलेले आहेत. त्यामुळं आपण आकृती काढायला काढतो, पण ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपण प्रश्न पाहायला जातो त्यावेळेस तिथं गफलत होते. आणि एक एक मार्काचे आणखीन असे ब्लड रिलेशनचे 2 प्रश्न होते, म्हणजे असं ब्लड रिलेशन 5 मार्क. त्यानंतर होतं डायरेक्शन. डायरेक्शनवरचा एकच म्हणजे 5 मार्काचा एकच सेट होता, मोठं डायरेक्शन दिलेलं होतं, 8-9 मेंबर होते. मग त्याच्यामध्ये प्रश्नामध्ये आणखीन 2 जोडवायचे होते. मग त्याच्यामध्ये आपल्याला त्यांची दिशा एचच्या संदर्भात एसची दिशा अशी दिशा विचारली होती, पुन्हा अंतर विचारलं होतं, पुन्हा आपलं ह्याचा पायथागोरसचा प्रमेय वापरून सुद्धा एक काढायचं होतं. हे आपले डायरेक्शनचे 5 मार्क. मग त्यानंतर डिक्शनरीवर आधारित प्रश्न होते आणि हे डिक्शनरीवरले आधारित प्रश्न सोडवायला गेल्यावर खूप दमछाक होते, होते म्हणजे होते, कारण सर्वच्या सर्व शब्द एकाच ह्याचे असतात. यम आता माऊस दिलं, दुसरासुद्धा नंतर MOU पासूनच चालू दिलेलं असतं. हे डिक्शनरीनुसार लावायचे शब्द असतात. आणि असे 5 प्रश्न होते, पाचही प्रश्नाला 5 वेगवेगळे प्रश्न होते, तेही सगळे डिक्शनरीनुसार. आता डिक्शनरीनुसार आपण लावले आपण एकदम ओरिजिनल डावीकडून उजवीकडे, मग पुन्हा त्याचे आदलाबदल करायला लावतात, त्याच्यामधला शब्द बदलायला लावतात. ही एक एक मार्काला प्रश्न जरी असले तर हे 10 मिनिट खाण्यासारखे असले होते. डिक्शनरीचे खूप म्हणजे खूप वेळ खाणार. ह्याच्यामध्ये आपण वाटायला सोपे जातात, पण सोडवायला गेल्यानंतर दमछाक होते. त्यानंतर आहे मिसलिनियस. ते असतानाच एक वेगळा टॉपिक, म्हणजे हे आपलं कोडिंग डिकोडिंग सारखंच आहे.
त्याच्यामध्ये अंक दिलेले असतात, 1 2 3 4 राहत, ते त्याच्यातला 2 काढला, 3 काढला, ह्याच्यामध्ये 1 जोडला, त्याच्यामध्ये 2 जोडला, समसंख्येमध्ये हे जोडलं, विषम संख्येमध्ये ते जोडलं, तसले 2 प्रश्न. पुन्हा शब्द दिले होते, त्या शब्दापासून एपासून एक रँडम वर्ड दिला होता, त्याच्यामध्ये इंग्रजी वर्णमालेनुसार किती शब्द ॲक्युरेट येतात तसले होते. हे असे 5 प्रश्न होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती त्यानंतर 10 मार्काच्या आकृत्या होत्या, म्हणजे त्याच्या पुढली आकृती कुठली, मिसिंग आकृती कुठली, असे आकृत्याचे 10 प्रश्न होते. दिसायला सोपे वाटतात, ज्यावेळेस स्क्रीनवर बघायला जातं त्यावेळेस डोळे गरगर होतात, कारण एवढं एवढं चौकोन दिलेला असतो, एवढा एवढा त्रिकोण दिलेला असतो, एवढा एवढा बाण दिलेला असतो आणि त्याचे 4-4 पर्याय दिलेले असतात. ते खूप क्लिष्ट गोष्ट होऊन जाते, सोडवायला गेल्यावर अवघड पडते. ह्याचे 10 प्रश्न. मग विधाने 10, म्हणजे त्याच्यामध्ये तर्कानुमान आलं, विधान निष्कर्ष आलं, पण परिणाम आले, हे असे 10 विधान होते. त्यानंतर ॲड्रेसचे 10 प्रश्न होते. हे झाले टोटल रिझनिंगचे 100 प्रश्न. पझल 10 मार्क, सिटिंग अरेंजमेंट 10, इनइक्वॅलिटी 5, सिलॉजिझम 5, कोडिंग डिकोडिंग, आपलं कोडिंग डिकोडिंगचे 5, अल्फाबेट 5, ब्लड रिलेशन 5, डायरेक्शन 5, डिक्शनरी 5, मिसलेनियस 5, आकृत्या 10, मग पुन्हा तुमचे विधान निष्कर्ष 10 आणि ॲड्रेस 10 हे झाले बुद्धिमत्ता ॲक्च्युअल 100 मार्काचे. त्यानंतर असतं मानसशास्त्र. मानसशास्त्र हे बरोबर 30 मार्काच्या घरामध्ये होतं आणि ह्या मानसशास्त्रामध्ये काही टॉपिक थोडेसे वेगळे होते, टॉपिकवर आधारित प्रश्न होते. सर्वच्या सर्व उपयोजनात्मक असतातच असं नाही आहे, पण याच्यामध्ये आपले शास्त्रज्ञ बिस्त्रज्ञ तसले काही विचारले नव्हते. पण याच्यामध्ये लोकशाहीवर आधारित प्रश्न होता, नेतृत्वावर आधारित प्रश्न होता, संप्रेषणावर आधारित प्रश्न होता, संप्रेषणाचे प्रकार किती असतात त्याच्यामध्ये उदाहरण दिलेले असतात, हे कुठल्या संप्रेषणामध्ये बसतं, असले प्रश्न होते मानसशास्त्रामध्ये. सर्वच्या सर्व उपयोजनात्मक असतातच असे नाही. आणि 30 पैकी 25 प्रश्न हे उपयोजनात्मक होते आणि त्याच्यातले 5 प्रश्न हे टॉपिकवर आधारित असल्यासारखे होते, जे की तुम्हाला जनरल नॉलेज गरजेचं आहे. त्यानंतर मराठी हे 15च्या आसपास ॲक्च्युअल होतं. मग मराठीमध्ये सुद्धा वाक्य पूर्ण करा, पुन्हा 3 ते 3 काय विचारले होते, वाक्य पूर्ण समानार्थी विरुद्धार्थी, असे साधे सोपे होते. आणि याच्यामध्ये पॅरेग्राफ वगैरे तसला काही विषय नव्हता आणि क्रम लावण्याचा सुद्धा तसला काही विषय नव्हता. का म्हणजे मला जो पेपर आला होता त्याच्यामध्ये इंग्लिशचा सुद्धा 15 मार्क, याच्यामध्ये एक भला मोठा पॅसेज आला होता, त्याच्यामध्ये ए बी सी असले उदाहरण दिले होते आणि त्याच्यामध्ये ते बसवायचे होते. पॅसेज वाचायलाच खूप वेळ जातो. आणि पुन्हा काही काही ठिकाणी एक एक मार्काचे पॅराजंबल दिलेली होती, 5 मार्काला पॅराजंबल असते पण एक एक मार्काची दिली होती. 4 वाक्य दिले होते, त्याच्यातलं पहिलं वाक्य कुठलं, पुन्हा नंतर दुसरं एक आणखी पॅराजंबल दिले, त्याच्यातले दुसरे वाक्य, हे वेळ खाण्यासारखे होते. एकच पॅराजंबल आले आणि त्याचे 5 प्रश्न विचारले, सोपं जातं. पण 3-3 पॅराजंबल विचारले तर 3च्या 3 फक्त एक एक मार्काला विचारले तर तेही वेगळे, खूप टाईम खाणारे होते.
हा इंग्लिशचा असा पेपर होता. त्याच्यामध्ये पण एक उतारा दिला होता आणि त्याच्यामधला समानार्थी शब्द कुठला येईल, विरुद्धार्थी शब्द कुठला येईल किंवा त्या ठिकाणी ॲक्युरेट कुठला शब्द येईल. पुन्हा नंतर 4 सेंटेन्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅमॅटिकली करेक्ट कुठलं शोधायचं आहे किंवा त्याच्यामध्ये स्पेलिंग कुठली मिस्टेक आहे हे सुद्धा शोधायचं. हे वेळ खाणारे प्रश्न होते इंग्लिशचे. हे झाले इंग्लिश 15 मार्क. त्यानंतर मॅथ जवळजवळ ॲक्च्युअल 30 मार्काला होतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 मार्काचे शाब्दिक उदाहरणं होते. ह्या शाब्दिकमध्ये कुठले आले? काळकाम वेग, नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, पुन्हा मिश्रणे ह्यावर आधारित होते. आणि त्यानंतर तुमचे सरळ उपद्या म्हणजे सिम्प्लिफिकेशन 5 मार्क एकदम सोपे पण वेळ खाणारे होते. ज्यांचं कॅल्क्युलेशन चांगलं हे 5 मार्क त्यांना लवकरात लवकर 2-3 मिनिटांमध्ये मिळण्यासारखे. त्यानंतर 5 ह्या नंबर सिरीज होत्या. नंबर सिरीज ह्या थोड्याशा टाईम कन्झ्युमिंग होत्या, लवकर सुटता सुटत नव्हत्या. थोडंसं फास्ट कॅल्क्युलेशन असेल, ज्यांचं नंबर सिरीज एकदम फास्ट येत असेल त्यांना ह्या 5 जमल्या असत्या. त्यानंतर होता 5 मार्काचा DI. आता हा DI खूप क्लिष्ट होता, मी बघितला सुद्धा नाही, मी त्याला बघणार सुद्धा नाही असं ठरवलं होतं, तसंच केलं. पण 5 मार्काचा DI होता आणि तो खूप मोठा पॅरेग्राफ होता. तो पॅरेग्राफवरून आपल्याला डायग्राम तयार करून हे करायचं होतं. त्यानंतर 5 मार्काचे गणिताचे मिक्स प्रश्न होते, असे गणिताचे 30 मार्क झाले. आणि हां, ते रिजनिंग 100 मार्क झाले, मानस 30, मराठी 15, इंग्लिश 15, मॅथ 30, इथं झाले आपले टोटल 190 मार्क. आणखीन 10 मार्क आहेत. हे 10 मार्क रँडम क्वेश्चनवर होते. रँडम म्हणजे कुठले? 2 मार्क तुम्हाला जनरल नॉलेजवर होते. जनरल नॉलेज म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त साक्षरता असलेला राज्य कोणते असा एक प्रश्न होता. आणि पुन्हा नंतर आणखीन एक जनरल नॉलेजवर प्रश्न होता. त्यानंतर कॉम्प्युटरवर आधारित 2 प्रश्न होते, म्हणजे कंट्रोल प्लस झड दाबल्यानंतर काय होतं, कंट्रोल प्लस शिफ्ट दाबल्यानंतर काय होतं, असे 2 प्रश्न कॉम्प्युटर होते. त्यानंतर एज्युकेशन पॉलिसीवर 2 प्रश्न होते. एज्युकेशन पॉलिसीचा मोटो काय आहे, आणखीन एक त्या एज्युकेशन पॉलिसीवर प्रश्न होता. 2 प्रश्न विज्ञानावर होते, विज्ञानसुद्धा सोडले नाहीत, रँडम विज्ञानावर 2 प्रश्न होते. आणि त्यानंतर 2 असेच रँडम प्रश्न होते. असे टोटल 100 प्रश्न झाले. रिजनिंग 100 आणि हे 100 असं टोटल म्हणून 200 मार्काचा पेपर होता. आणि एकच सांगतो, ह्याच्यामध्ये वेळ लागतो, पेपर दिसायला सोपा दिसतो. हे फक्त आपल्याला सोपा कधी वाटतो, ज्यावेळेस आपण मानसशास्त्राचे प्रश्न सोडवतो, मराठीचे प्रश्न सोडवतो, त्यावेळेस आपल्याला वाटतं ह्या खुश होतो, सोपा वाटतो. मग ज्यावेळेस गणिताचे आपण 5-6 प्रश्न सोडवतो, ह्या खुश होतो, सोपं होतं. मग ज्यावेळेस आपण रिजनिंगचे सोडवायला घेतो तिथं जेव्हा एकदम छाक लागते, तिथं जेव्हा वेळ लागायला चालू होतं ना, झपाझप झपाझप वेळ लागतो आणि तिथंच आपण अडकून बसतो. पेपर सोपा जरी असला वेळ खूप खाणार आहे आणि तुम्ही एकदा अडकला तरी अडकलात, तिथून जोपर्यंत लवकर बाहेर पडत नाही तोपर्यंत संपलं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पेपर लवकर कव्हर होत नाही आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी स्किप करावंच लागतं. असं वाटतं पेपरमध्ये सगळ्याच्या सगळं मला येतं, मी सगळंच्या सगळं सोडू शकतो. पहिल्या प्रयत्नात नाही आलं तर दुसऱ्या प्रयत्नामध्ये येते म्हणून आपण सोडवायला जातो आणि तिथंच अडकून बसतो, टाईम ह्याच्यामध्येच निघून जातो.
तर हा होता ॲक्च्युअल कालच्या शिफ्टला आलेला फॉर्मॅट, जो की मी स्वतः पेपर दिलेला आहे आणि मला जे एकदम ॲक्युरेट माहिती आहे तेच मी तुम्हाला दिलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही बनाव केलेला नाही आहे, जे एकदम रिअल आहे तेच तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण मी स्वतः पेपर दिलेला आहे, मला अनुभव आलेला आहे. उगाच कुठलं तरी जायचं, कुणीतरी पेपर, आता पेपर जर आले आणि त्यांचं ऐकायचं आणि पुन्हा लगेच येऊन सांगायचं असलं नाही. मी स्वतः पेपर देऊन आले, स्वतः अनुभव घेऊन सांगितलेला आहे, स्वतः सगळं वाचलेलं आहे, त्यामुळं एकदम एवढं तुम्हाला हे सांगितलेलं आहे. असो असा पेपर होता. आता ह्याच्यामध्ये पेपरमध्ये काय काय अनुभव आला, पेपरमध्ये कुठल्या गोष्टी टाळायला पाहिजेत, काय करू नये, स्ट्रॅटर्जी काय असावी, या सगळ्या संबंधी आपण सविस्तर व्हिडिओ हा आपल्या मेन चॅनलवर टाकणार आहोत. आता ह्या चॅनलवर फक्त रोज शिफ्ट वाईज कसे प्रश्न येतील हे आपण ह्या चॅनलवर टाकणार आहोत. पण जे काही आपलं मेन चॅनल आहे त्याच्यावर मी तुम्हाला माझा जो काही पेपर झाला आहे त्याच्यामध्ये काय अनुभव आला, माझा पेपर देण्याचा जो काही अनुभव होता तो मी ती आपल्या मेन चॅनलवर टाकणार आहे. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर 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 आणि तरच आपल्या ह्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.